Kala Darpan News.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा. हुपरी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हुपरी पक्षांच्या वतीने आज 59व्या वर्धापन दिनानिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिकांच्या हस्ते केक कापण्यात आला. वर्धापन दिवसाचे औचित्य साधून प्राथमिक आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाना व राजगुरुनगर येथील अंगणवाडी, छत्रपती शिवाजी चौक अंगणवाडी, गावभाग नेहरू चौक अंगणवाडी येथे फळे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख श्री विनायक विभुते, शहर संघटक सुहास माने, महिला आघाडी मीनाताई जाधव, तालुका प्रमुख सौ उषाताई चौगुले, युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदूम, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, पांडुरंग पवार, संभाजी हंडे, संजय पाटील, सुहास सपाटे, गणेश कोळी, वैभव लायकर, दादासो कामते, नितीन काटकर, विशाल पाटील, कृष्णात हलसवडे, किसन ढोणे, प्रवीण चौगुले, तुळशीराम गजरे, सतीश येळगुडे, अविनाश कोरडे, सुभाष सांगले, महेश बेडक्याळे, कुलदीप पाटील, अकबर फरास, दीपक कामते, संदीप भंडारे, संजय चौगुले, संजय लोहार, राहुल भिंगारे, बाळू सुतार, सुदर्शन पोतदार, बंडा घाट, सनी पवार, मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सगळी जमलेलो आहोत. यामध्ये प्रामुख्याने हुपरीचे शहरप्रमुख विनायक विभुते, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख उषा चौगुले, महिला आघाडीचे शहर प्रमुख मीनाताई जाधव, माझ्याबरोबर 1986च्या बॅचचे क्लासमेट माझे पांडुरंग पवार, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मखदूम साहेब, संभाजी अंडे, सतीश सुहास सपाटे, कलादर्पणचे संपादक संजय पाटील आणि सर्व हुपरीतील उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि कार्यकर्ते. खरं तर बाळासाहेबांनी हा पक्ष म्हणून स्थापन केलेला नव्हता, ही एक संघटना. या संघटनेच्या माध्यमातून मुंबईमध्ये मराठी माणसाला न्याय द्यायचं, हिंदुत्वाचं काम करायचं, ही एक संकल्पना घेऊन बाळासाहेब त्यावेळा रस्त्यावरती उतरले. आणि असं करत करत असताना त्यांच्याकडं एक कार्यकर्त्यांचा ओघ वाढला.
आणि त्यानंतर प्रबोधनकारांनी सांगितलं, बाळासाहेब, आता तुम्ही ही संघटना म्हणून बघताय, इथंपर्यंत ठीक आहे, पण या संघटनेला काहीतरी नाव द्या. आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं की बाबा, ह्या संघटनेला आपण नाव काय द्यावं? तर त्यांनी सांगितलं, छत्रपतींच्याकडे मावळे आले, ते मावळे कुठल्याही कारखान्यात
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.